फळाचा संग सांडूनी. काम करायचं पण फळाचा संग सांडायचा. मग काम सोडायचं का? नाही, काम सोडायचं नाही. आता कामाचा विषय, कर्म वेगळं काम वेगळं. आपल्या भाषेत जर विचार केला तर लोकांची संख्या फार वाढली, वाच वाढली का नाही? लोकांची फार संख्या वाढली. आणि कामाला लोक आहेत का? सारे फुकटेच, साराला फुकट पाहिजे. लोक वाढले, काम करणारे लोक कमी झाले. फळाचा संग सांडूनी करी कर्मे. आता परत पुढचं एक आपण हे पाहू. युद्ध सुरू होतं कुरुक्षेत्रात, कर्ण आणि अर्जुनाचं समोरासमोर युद्ध सुरू. दोघेही एकदम शूर, एकदम असे घनघोर असं युद्ध सुरू आहे. कर्णाने जर बाण मारला अर्जुनाला, रथाला बाण लागला तर अर्जुनाचा रथ दोन तीन हात मागे सरकायचा त्या धक्क्याने, दोन तीन हात. आणि अर्जुनाने बाण मारला आणि तो कर्णाच्या रथाला लागला तर भरा वीस पंचवीस हात त्या कर्णाचा रथ असा मागे जायचा, ढकलला जायचा बाण. कृष्ण अर्जुनाच्या रथावर होते. कर्णाने बाण मारला आणि अर्जुनाचा रथ दोन हात मागे गेला की कृष्ण त्या कर्णाची स्तुती करायची. वा कर्णा, एकदम भारी, काय शूर आहेस तू, तुझ्यासारखा शूर माणूस बघितला नाही. हे चालू होतं त्यांचं. अर्जुनाने प्रश्न विचारला देवाला, देवा मी बाण मारतो, अर्जुनाचा रथ आणि कर्णाचा रथ एवढा मागे जातो, डायरेक्ट वीस पंचवीस हात मागे सरकतो माझ्या बाणाने. त्याने बाण मारल्यावर माझा रथ फक्त हात दोन हात मागे सरकतो आणि तरी तुम्ही त्याची स्तुती करा. तेव्हा कृष्णाने त्याला अर्जुनाला दिलेलं उत्तर असे की अर्जुना, कर्णाची स्तुती करतो कारण कर्णाचं कर्म सोबत आहे. कर्ण हा खरोखर पराक्रमी.
अर्जुन म्हणला मग मी नाही का? ते म्हणला तू आहे, पण सांगतो. अरे या जगाचा देव मी भगवान कृष्ण तुझ्या रथावर उभा आहे, ठीक आहे नाही, अख्खं सांभाळतो मी, मी तुझ्या रथावर उभा आहे, तुझ्या ध्वजावर हनुमंतराय बसलेले, मग तुझं वजन किती बघ ना तू, तुझ्या मागे किती लोक आहेत, माझी शक्ती आहे, हनुमंताची शक्ती आहे, आणि कर्णाच्या मागे कोण आहे? त्याच्या बाणाने दोन हात तुझा रथ मागे सरकतो, म्हणजे आमची ताकद, माझी ताकद, त्या हनुमंताची ताकद, तुझी ताकद, दोन हात मागे सरकते, लक्षात घे. आणि तुझ्या याने पंचवीस हात तो मागे सरकला, काहीच नाही ना, काहीच नाही त्याकडं. त्याच्याकडे फक्त त्याची ताकद आहे, फक्त त्याचा पराक्रम आहे, आणि पराक्रम म्हणजे त्याचं कर्म आहे, बरोबर आहे. पराक्रम फक्त त्याचं कर्म आहे, त्याने त्याच्या जीवावर निर्माण केले ते जे आहे ते फक्त त्याच्या जीवावर आहे, त्याला म्हणायचं कर्म. आणि फळाचा संग सांडून करी कर्मे. आणि दुसरे, कर्णाने चांगल्या वाईटाचा विचार केला का? कर्ण वाईट असेल नाही तर चांगला असेल, तो वेगळा विषय. कर्णाने कोणत्या फळाचा विचार केला नाही. पुन्हा एकदा महाभारत आणि ज्ञानेश्वरी बघू आपण. त्याला फोडण्यासाठी कृष्णाने प्रयत्न केला, अरे कर्णा तू माझ्याकडे ये, बरोबर, तू दुर्योधन दुष्ट आहे, पण त्याने काय सांगितलं, तो माझा मित्र आहे. दुर्योधन कोण आहे? हा माझा मित्र आहे. मी जेव्हा गरीब होतो तेव्हा तुम्ही मला साऱ्यांनी ढकलून दिलं, जवळ घेतलं का? त्या काळात तो कसाही असला तरी त्याने मला सांभाळलं. मी कर्णाचा विचार करत नाही, मी नरकात गेलो तरी चालेल, पण दुर्योधनाला सोडणार नाही. फळाचा कर्म, फळाचा संग सांडूनी, पुन्हा एकदा तिथंच. मग फळाचा ते काही असं, फळाचा जो संग आहे तो सोडून द्यायचा. जी बाजू आहे ना आपली बाजू, ती बाजू पक्की धरायची आणि फळाचा संग सोडून द्यायचा. म्हणून भगवान कृष्ण अर्जुनाला उपदेश करतात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, आजकाल बुवा लोक बाबा लोक फार झाले, तुमचा आमचं जाऊ दे विषय हो, वरच्या पातळीवर बघा ना, ह्या बुवा बाबांनी येड लावलं आपल्याला, आणि दररोज यांचे वेगवेगळे कांड बाहेर येतात, अनेक बुवा आहेत.
फळाचा कर्म फळाचा संग सांडून, तो विषय मी बंद करतो. तुम्ही आम्ही सामान्य लोक तो तुम्ही आम्ही खरा परमार्थ करतो. आता आपलं गाव आहे समजा, इथे येणारे महाराज खरा परमार्थ करतो आपण. तुम्हाला आम्हाला काय अपेक्षा आहे का? नाही. समजा ते हिवरा पाडून आता तो विद्यार्थी तो आला दशरथ, काय अपेक्षा आहे का त्याची? नाही. तो आला आनंद घेण्यासाठी. तुम्ही आलात का आलात? आनंद घेण्यासाठी. तुमची काय अपेक्षा आहे का? नाही. कोणी रुपया देणार आहे का? नाही. तुम्ही तुमच्या आनंदासाठी आलात. असे लोक आहेत की जे लाख लाख रुपये सुपारी घेतात, मग त्यांना कसं म्हणावं फळाचा संघ सांडून? आणि पुन्हा ते आपल्याला सांगतात काही खरं नाही, सारं नश्वर आहे, मग पैसे घेतो कशाला एवढे? नाही, बरोबर आहे. मगाशी परत आपला विषय आला होता की आपल्याकडं सारे असताना परित्याग करणं सारं आहे, पण ते सोडणं, त्याच्यात लिप्त न होणं, त्याला म्हणायचं फळाचा संग सोडायचा, अपेक्षा ठे सोडायची. जुने उदाहरण सोडून देऊ आपण, आता नवीन गोष्टीकडे येऊ. महात्मा गांधी तुम्हाला माहित आहे का? महात्मा गांधी हे नाव साऱ्या भारताला माहित आहे. जसं महाभारत माहिती आहे तसं महात्मा गांधी माहिती आहे. तुम्ही म्हणाल प्रवचनात महात्मा गांधीचा काय संबंध? अगदी संबंध आहे. आपण पाहतोय कर्म, कर्माचा कर्म करत असताना फळाचा त्याग, फळाचा त्याग म्हणजे आपली आशा मावळणं. आशा मावळायची म्हणजे जे आहे त्या समाधान मानायचं, बऱ्याच गोष्टी सोडून द्यायला शिकायचं. मग महात्मा गांधीचं उदाहरण यासाठी सांगतो की महात्मा गांधी हे बाहेर देशात शिकायला गेले होते. महात्मा गांधी वकील होते बरं का, वकिली झाली त्यांची दक्षिण आफ्रिकेमध्ये. त्या काळातला एकदम हुशार माणूस ज्यांनी वकील झाला महात्मा गांधी. त्यांचे कपडे कसे नव्हते. महात्मा गांधी.